वीर जवान विजय कराडे यांचे आज शोकाकुळ वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. करवीर तालुक्यातील नागाव येथील जवान विजय कराडे वय एकवीस हे शनिवारी सहा सप्टेंबर रोजी चंदीगड येथील भटिंडा येथे कर्तव्य बजावत असताना त्यांचा अपघात झाला. या अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. दोन हजार बावीस मध्ये झालेल्या भरती प्रक्रियेत पहिल्याच प्रयत्नात विजय कराडे यांनी यश संपादन केले होते. सैन्य भरतीत निवड होऊन ते नागाव गावातून अग्निवीर म्हणून दाखल होणारे पहिले जवान ठरले होते. त्यांच्या अशा या अचानक जाण्याने गावात शोककळा पसरली आहे. विजय यांचे पार्थिव पुण्यावरून सकाळी नऊच्या सुमारास नागाव येथे आणण्यात आले. आपल्या मुलाचे पार्थिव पाहताच त्यांच्या आई वडील आणि नातेवाईकांनी केलेला आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. अंत्ययात्रा गावातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. जय जवान जय किसान, विजय भैया अमर रहे अशा घोषणा देत गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेसाठी हजारो लोक सहभागी झाले होते. शहीद विजय ज्या शाळेत शिकले त्या शाळेच्या मैदानावर त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी विजयला अखेरचा निरोप दिला. यावेळी हजारो लोकांना त्यांचे अश्रू अनावर झाले होते. लाईव्ह मराठीसाठी दिंडनेर्लीहून कुमार मेटील.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.